सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काजल ही विशालच्या आईला म्हणते की आई, तुम्हाला सगळं माहीत असूनही तुम्ही या लग्नासाठी पुढाकार घेतला, बरोबर ना? तेव्हा आता लगेचच विशालच्या आईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राग येऊन विशाल हा जोराने आता काजलला मारण्यासाठी हात उचलतो, पण त्याच वेळेस सिंधू ही पुढे येऊन विशालचा हात धरते आणि विशालचा हात आता दूर ढकलत सिंधू ही जोराने विशालच्या कानाखाली मारते. तेव्हा विशालच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि रागाने आता विशाल हा सिंधूकडे बघू लागतो. तर आता ते सर्व बघून राजश्री म्हणते की सिंधू, तू अगोदर शांत हो बरं. तर सिंधू म्हणते की नाही आई, बायकांचा रिस्पेक्ट कसा करायचा ना हे अशा नालायकांना शिकवायलाच हवं. विशाल म्हणतो की सिंधू, याची किंमत तुला आणि तुझ्या राघवला चुकवावीच लागेल. तर सिंधू म्हणते की जा रे, अशा पोकळ धमक्यांना मी नाही घाबरत. सिंधू म्हणते की तू माझ्या आणि राघवच्या केसालाही धक्का लावू शकत नाही. ते ऐकून आता विशालला राग येऊन विशाल त्याच्या खिशातील बंदूक बाहेर काढतो आणि सिंधूचा हात धरून ती बंदूक आता सिंधूच्या डोक्याला लावतो. आणि विशाल आता त्याच्या बाकीच्या मित्रांना म्हणतो की ए धरा रे यांना. तर आता सर्वजण रत्नाकर, ऋतुराज यांना बंदुका लावतात. तर रत्नाकर म्हणतो की विशाल, हे तू काय करतोयस? सगळ्यांकडे बघत आता विशाल म्हणतो की खबरदार, कुणी जर पुढे याल तर मी आत्ता आणि याच ठिकाणी सिंधूबरोबर लग्न करणार आहे. तर आता मधुसकट सर्वजण विशालकडे बघत असतात. त्यानंतर आता लगेचच विशाल गुरुजींना तिथेच मंत्र चालू करण्यासाठी बोलतो. तर गुरुजी लगेचच अग्नीला पेटवतात आणि त्यानंतर आता इकडे सिंधू म्हणते की विशाल सोड मला. तर विशाल म्हणतो की नाही सोडणार. तर सिंधू आता विशालचा हात झटकते. तर सिंधू म्हणते की सोड मला विशाल, तुझ्याशी लग्न नाही करायचं. तर विशाल म्हणतो की बघ आता मी तुझा कसा माज उतरवतो ते. आणि आता विशाल हा सिंधूचा हात धरून लगेच त्या अग्नीच्या भोवताली आता फेरे मारू लागतो. तर आता लगेचच विशाल म्हणतो की तू अशी ऐकणार नाही सिंधू. आणि लगेच त्या बंदुकीचा हात आता मारण्यासाठी विशाल हा सिंधूवर उचलतो. पण त्याच वेळेस समोरून आता राघव तिथे येत विशालचा तो हात धरतो. तेव्हा राघवला बघून विशालची घाबरगुंडी उडालेली असते आणि राग विशालला आपल्या डोळ्यावर विश्वास बसायला तयार नसतो. राघवला समोर बघताच लगेच राघव हा विशालकडून ती बंदूक घेत विशालच्या डोक्याला लावतो आणि म्हणतो की सिंधू काय म्हणाली ते ऐकलं नाहीस का तू? सिंधूला तुझ्याशी लग्न करायचं नाही तेव्हा हे लग्न होणार नाही. आणि लगेचच विशालच्या डोक्याला बंदूक लावत राघव म्हणतो की सांग तुझ्या पंटर लोकांना. तेव्हा आता नाटक करत मधू म्हणते की राघव तू ठीक आहेस ना, कुठे होतास तू आणि तुला लागलं नाही ना? तर राजश्री सुद्धा आता राघवला समजावू लागते. तर आता राजश्री म्हणते की राघव, तुला या विशालनेच किडनॅप केले होते रे आणि तुला आता तो मारणार सुद्धा होता, मला तुझी खूप काळजी वाटत होती. तर राघव म्हणतो की आई, आता तू माझी काही काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही जोपर्यंत सिंधू माझ्या पाठीशी आहे.
तोपर्यंत मला काहीही होणार नाही. ते ऐकून रत्नाकर म्हणतो की राघव, पण तू हे सर्व अगोदरच आम्हाला विश्वासात घेऊन सांगायला हवं होतंस. रत्नाकर म्हणतो का नाही सांगितलं राघव? तर राघव लगेच म्हणतो की सॉरी बाबा, पण मला वेळ नाही मिळाला आणि या विशालने माझ्यावर गोळीसुद्धा चालवली होती. ते ऐकून रत्नाकर मोठे डोळे करून विशालकडे बघू लागतो. तर आता राघवला विशालचे बोलणे आठवते. विशालने राघवला म्हटलेले असते की त्या रात्री मी या रूममध्ये त्या मुलीसोबत होतो आणि मी सिंधूशी लग्न करणार आहे म्हणजे करणार आहे. तुझ्या दम असेल तर तू हे लग्न थांबवून दाखव राघव. ते सर्व आता राघवला आठवतं. तर आता विशालने आपल्यावर कशी गोळी चालवली आणि काजलने आपल्याला हॉस्पिटलमधून कसे किडनॅप केले हे सर्व आता राघव हा रत्नाकर आणि सर्वांना सांगतो. तेव्हा राघव म्हणतो की आज मी तुमच्यासमोर उभा आहे ना, तो फक्त सिंधूमुळे. तर आता राघव म्हणतो की यांनी मला किडनॅप करून अज्ञात जागेत ठेवलं होतं आणि तिथून मला अन्वी आणि आयुषने सोडवलं. तर तेवढ्यात आयुष आणि अन्वी तिथे येतात. तर आता अन्वी पोलिसांना घेऊन तिथे आलेली असते. अन्वी म्हणते की मामा, मी सगळे पुरावे देऊन याच्या विरुद्ध कंप्लेंट केली. तर राघव म्हणतो की खूप चांगलं केलं सान्वी. तर आता राघव म्हणतो की विशाल, मी तुला काय सांगितलं होतं, मी तुला चॅलेंज जिंकू देणार नाही आणि विजय सत्याचाच झाला. आणि लगेच राघव इन्स्पेक्टर मोरेंना म्हणतो की घेऊन जा याला. पण तेवढ्यातच विशाल पुन्हा त्याच्या जवळची बंदूक काढून तो सिंधूवर धरतो. तर राघवने सुद्धा आता विशालवरती बंदूक रोखलेली असते. तर आता राघव म्हणतो की विशाल, गन खाली कर. तर विशाल म्हणतो की तू मला मार, मी सिंधूला मारतो आणि गन खाली ठेव राघव. त्यानंतर आता लगेचच विशाल हा राघवकडून गन घेतो आणि म्हणतो की मोरे, तुमचे साहेब पाठीमागे गेले, तुम्ही सुद्धा पाठीमागे व्हा. तर आता राघव आणि मोरे पाठीमागे हो झालेले असतात आणि आता विशालने बंदूक सिंधूकडे धरलेली असते. त्यानंतर आता राघव आणि रत्नाकर दोघेही सिंधूला सोडण्यासाठी विशालला बोलतात. तर विशाल म्हणतो की अजिबात नाही, मी इथेच आता सिंधूसोबत लग्न करणार आहे. रत्नाकर म्हणतो की तू लग्न जरी केलं तरी ते कायद्याने मान्य होणार नाही, तेव्हा सोड तिला. तर विशाल म्हणतो की अजिबात जमणार नाही. विशाल म्हणतो की राघव, तुला काय वाटलं मी तुला जिंकू देणार नाही? तेव्हा राघव म्हणतो की विशाल, हे बघ, तुझा प्रॉब्लेम माझ्याशी आहे, तेव्हा तू सिंधूला सोड. राघव म्हणतो की हे बघ, आपण प्रॉब्लेम शांततेत सॉल्व आउट करू. तर हसतच विशाल म्हणतो की नाही सोडणार मी. विशाल म्हणतो राघव, तुला आणि सिंधूला जर जीव प्यारा असेल तर माझ्या वाटेला जाऊ नकोस. तर विशाल म्हणतो की मग मला इथून जाऊ दे आणि हेरगिरी काय फक्त तुलाच एकट्याला करता येते का? विशाल म्हणतो की मी तुझी अख्खी कुंडली काढली राघव, आणि तू जर सिंधूवरती एवढं प्रेम करतो ना, मग तू दुसरं लग्न का केलंस? दे ना आता उत्तर. विशाल म्हणतो की ही मधुराणीसोबत तू लग्न केलं, ती तुझ्या मोठ्या भावाची बायको होती, तेव्हा तू मग मधुबरोबर का लग्न केलंस? विशाल म्हणतो की क्या लग्ना अगोदर तुमचं लफडं होतं, सांग ना आता. आणि सिंधूची फसवणूक फक्त मी एकट्याने केलेली नाहीये, तू सुद्धा सिंधूची फसवणूक केलीस राघव.
तेव्हा तुला आता आमच्यामध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाही. आणि तुला असं वाटत असेल ना की तू सिंधूला वाचून तू केलेली पापं धुवून जाई जाईल म्हणून, पण तसं काही होणार नाही. त्यानंतर आता विशाल सिंधूला म्हणतो की सिंधू, तू मला काय म्हणालीस, मी तुझी फसवणूक केली म्हणून, आणि या राघवने तुमच्या दोघींची फसवणूक केली, तेव्हा तू राघवला काहीच नाही बोलणार का? तेवढ्यात आता विशालची आई म्हणते की विशाल झाला का आता तमाशा करून, आणि चल आता आपण घरी जाऊयात. तेव्हा विशाल म्हणतो की नाही आई, आज काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे. विशालची आई म्हणते की विशाल आता तू हे सर्व थांबव आणि चल आपल्याला निघायचंय. तर विशाल म्हणतो नाही आई. आणि तेवढ्यात आता सिंधू ही विशालच्या हातातील बंदूक एक झटका मारून खाली पाडते. लगेचच पेटती अग्नीची एक काठी आता विशाल समोर धरते. तर त्याच वेळेस राघव हा विशालचा हात धरून विशालला आपल्या ताब्यात घेतो. लगेच आता विशालचा हात पिरगळत राघव म्हणतो की तुला काय वाटलं, सिंधूची काळजी घ्यायला कोण नाही का आणि ती एकटी आहे का? राघव म्हणतो की माझ्या सिंधूला हात लावायची तुझी हिंमत कशी झाली, आणि परत जर तू सिंधूकडे बघितलं तर मी तुझा जीव घेईल. आणि राघवचे ते शब्द ऐकून आणि सिंधूवरचे प्रेम बघून राणी सगट आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ते सर्व बघून राणी विचार करते की सिंधू तुझ्यामुळे राघव माझ्यापासून दूर जातोय, पण मी तुला सोडणार नाही. तर आता राघव हा विशालला लगेच इन्स्पेक्टर मोरेंकडे देतो आणि म्हणतो घेऊन जा याला. तर इन्स्पेक्टर मोरे आता विशालला अटक करून तेथून घेऊन जातात. त्यानंतर आता लगेच सिंधू ही राजश्रीला मिठी मारते. तर राजश्री आता सिंधूला समजावते आणि म्हणते की शांत हो सिंधू. तर रत्नाकर राघवला म्हणतो राघव त्याच वेळेस आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता आणि तुझं ऐकायला हवं होतं. रत्नाकर म्हणतो की पण त्यावेळेस आम्ही विशालच्या बोलण्याला बळी पडलो आणि तो एवढा पाताळयंत्री असेल असं वाटलं नव्हतं. तेव्हा राग येऊन आता अन्वी ही मधूकडे बघते आणि म्हणते की काही लोकांना सिम्माच्या लग्नाची एवढी घाई झाली होती ना का विचारूच नका. तर लगेचच काकू म्हणते की मी तुमच्यापासून एक गोष्ट लपवली. तेव्हा राजश्री म्हणते कोणती गोष्ट? तर काकू म्हणते की आपल्या गुरुजींकडून मी सिंधूची पत्रिका बघितली आणि तेव्हा गुरुजींनी मला सांगितलं की मॅडम सिंधूच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा विवाह योगच नाहीये. लगेच काकू म्हणते की मला तो विशाल मनापासून चांगला वाटला आणि त्याच्या घरचे सुद्धा चांगले वाटले. आणि काकू म्हणते की तेव्हा मला सिंधू असे वाटले की तू जर लग्न करून त्या घरी गेली तर तू सुखी होशील. तेव्हा मला मनापासून तुला सुखात बघायचं होतं सिंधू, असे काकू आता सिंधूला बोलते. तर काकूचे सुद्धा सिंधूवरचे प्रेम आता समोर आलेले असते. तर ऋतुजा म्हणते की वहिनी जे झालं ना ते सर्व खरं आहे. ऋतुजा म्हणते काकू ज्या बोलतात ना ते सर्व खरं बोलतात. सिंधू तुझ्यासाठी त्या देवळात गेल्या, त्यांनी उपास तापास केले. काकू म्हणते की वहिनी तुम्ही नका एवढी काळजी करू, तुम्ही जे उपास तापास केले ना त्याचंच तर आपल्याला फळ मिळालं आणि त्या नराधमाशी आपल्या सिंधूचं लग्न नाही झालं.
तेव्हा काकू लगेच राघवची माफी मागते आणि म्हणते की राघव, यासाठी कुठेतरी मी सुद्धा जबाबदार आहे, तेव्हा मला माफ कर. तर राघव म्हणतो, काकू तुला माफी मागायची काहीही गरज नाहीये. त्यानंतर आता काकू ही ताट मानेने सिंधू समोर येते आणि सिंधूला हात जोडत म्हणते की सिंधू माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा सिंधू म्हणते की काकू असं म्हणू नका. सिंधू म्हणते, काकू तुम्ही वयाने मोठे आहात, या घरातही मोठे आहे. तर लगेचच काकू म्हणते की मी वयाने आणि नात्याने मोठी आहे, पण तुझं मन त्यापेक्षा खूप मोठं आहे सिंधू. त्या क्षणी आता काकूचे सिंधूवरचे प्रेम समोर आलेले असते. काकू म्हणते की तू परत आलीस ना सिंधू, तेव्हापासून मी तुझ्याशी वाईट वागते आणि तुला घालून पाडून बोलते. काकू म्हणते की फक्त तुझ्याशीच नाही पण तुझ्या मुलीशी सुद्धा मी खूप वाईट वागले, तरी सुद्धा तू तुझा चांगुलपणा सोडला नाही सिंधू. काकू म्हणते की मी सगळ्यांच्या समोर कबूल करते की तुझा हा स्वभाव मला आवडतो आणि सगळ्यांच्या समोर मी कबूल करते आणि मी तुला समजून घेण्यात कमी पडले सिंधू. आणि असे म्हणत आता काकू पुन्हा एकदा हात जोडून सिंधूची माफी मागते. त्यानंतर आता विशालची आई हात जोडून म्हणते की आम्हाला माफ करा, आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला. विशालची आई आता काजलला म्हणते की काजल, मी माझ्या मनाचा मोठेपणा दाखवून जर तुमचं प्रेम स्वीकारलं असतं तर आज ही वेळच आली नसती. तर आता शक्य झालं तर तू सुद्धा मला माफ कर, असे आता विशालची आई काजलला बोलते. तर काजल म्हणते की तुम्ही माझी माफी नका मागू आई, आणि चला आता आपण घरी जाऊ. त्यानंतर आता जात असलेल्या काजलचे सिंधू आभार मानते आणि म्हणते की thank you Kajal, तुझ्यामुळे हे शक्य झालं. त्यानंतर आता विशालची आई आणि काजल तेथून निघून जातात. तर इकडे आता काकू ही सिंधूला म्हणते की सिंधू, खरंच तुझं मन खूप मोठं आहे आणि तुझ्यामुळे आज राघव सुखरूप घरी आलाय. काकू म्हणते की सि सिंधू, तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही, कारण या घराने अगोदरच एक मुलगा गमावलाय, तेव्हा राघवला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं. तर आता सिंधू म्हणते की काकू, या घरातल्या प्रत्येकावर माझं प्रेम आहे, एक वेळेस माझ्या जीवाला काही झालं तर चालेल. तर काकू म्हणते की सिंधू, काहीही बोलू नकोस. काकू म्हणते की सिंधू, मी तुला पुन्हा विनंती करते की जमलं तर मला माफ कर आणि माझ्यावर विश्वास ठेव. काकू म्हणते की मी फक्त राघवची काळजी करत नव्हती, की मी तुझी सुद्धा काळजी करत होते आणि मला पुन्हा मनापासून वाटतं की तू दुसरं लग्न करावंस, तू दुसरा संसार थाटावास आणि सुखावा सुखी व्हावं असं मला वाटत होतं, म्हणून मी हे सर्व केलं. तर आता तेवढ्यात रिषभ म्हणतो की विनू आणि सावी चला आपण आतमध्ये जाऊयात. तर ऋतुराज म्हणतो की वहिनी मी जरा पिढीवर जाऊन येतो. त्यानंतर आता आयुष म्हणतो की राघव सर मी सुद्धा निघतो आणि अन्वीकडे प्रेमाने बघत आयुष सुद्धा तेथून निघून जातो. तर आता इकडे सिंधू ही राघवकडे बघते तर राघव हा सिंधूकडे बघत असतो. त्यानंतर आता लगेच राघव हा मधू समोर येतो आणि मधूला म्हणतो की मधू, आपण हे लग्न फक्त विनूच्या कस्टडीसाठी केलं होतं, पण माझं सिंधूवरती प्रेम आहे आणि मी सिंधूशिवाय नाही राहू शकत.
राघव म्हणतो की आणि मी सिंधूवरच प्रेम करत राहणार. आणि असे म्हणत आता राघव लगेचच सिंधू समोर येतो. तर आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावरती प्रेम आहे, मला माहीत आहे. त्याच वेळेस आता सिंधूच्या डोळ्यातून अश्रूंचा थेंब बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की राघव, तुमचं ज्या सिंधूवरती प्रेम आहे ती सिंधू ही नाहीये आणि माझं तुमच्यावरती प्रेम नाहीये. ते शब्द ऐकताच आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता राघव हा लगेच सिंधूकडे बघू लागतो. पण आता त्याच वेळेस काकू पुन्हा पुढे येते. तर आता काकू ही राघव आणि सिंधूचे पुन्हा कसे लग्न लावून देते आणि आता इकडे मधूच्या स्वप्नांच्या चिंधड्या उडून राख रांगोळी होत. आता राघव कसा पुन्हा सिंधूचा होतो आणि राघव सिंधूला पुन्हा कसे एकत्र आणतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.